बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur आतील शाहूपुरी इथल्या डॉक्टर अनिता परितेकर यांच्या घरातील चोरीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं छडा लावलाय. महिनाभराच्या तपासानंतर पोलिसांनी बेंगलोर इथून व्यंकटेश रमेश, गिरीश व्यंकटेश, रणजित रमेश या तिघांना अटक केली. त्यांच्याकडून चोरीतील पंचवीस तोळे सोन्याचे आणि हिऱ्यांचे दागिने तसंच चारचाकी आणि दुचाकी वाहन असं छत्तीस लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याचं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं.
Kolhapur आतील न्यू शाहूपुरी इथल्या पाटणकर पार्कमध्ये परितेकर कुटुंबीय राहतात. डॉक्टर अरुण परितेकर हे सेवानिवृत्त असून ते स्वतःची जिम चालवतात, तर त्यांच्या पत्नी डॉक्टर अनिता परितेकर या सी पी आरमध्ये वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. अकरा ऑगस्ट रोजी हे कुटुंबीय कामानिमित्त बाहेर गेलं असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश करत लाकडी कपाटातील सोन्याचे आणि हिऱ्यांचे दागिने, मोबाईल तसंच रोख रक्कम असं सुमारे बेचाळीस लाख पस्तीस हजार रुपयांचं किमती साहित्य चोरून नेलं होतं. या चोरीचा तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सूचना केल्या होत्या. त्यानुसार उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्यासह आणखी दोन पथकं चोरट्यांच्या मागावर होते. पोलिसांनी अत्यंत कौशल्यानं तपास करून शहरातील फुटेजद्वारे चोरट्यांची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पथकातील अंमलदार महेश खोत, लखन पाटील, शुभम संगपाळ, सागर माने यांना गोपनीय बातमीदाराकडून हा गुन्हा कर्नाटकातील रेकॉर्डवरील गुन्हेगार व्यंकटेश रमेश आणि त्याच्या साथीदारांनी केल्याची माहिती मिळाली. त्यानंतर दोन पथकं बेंगलोर इथं तपासासाठी गेली होती. तिथं आठ दिवस सापळा लावून पोलिसांनी चोरट्यांना जेरबंद केलं.
मोठी घरफोडी झालेली होती, ज्यांच्यामध्ये जवळपास बेचाळीस लाखाचा मुद्देमाल चोरीमध्ये गेलेला होता. गोल्ड गोल्ड होता बेचाळीस लाखाच्या जवळपास. अ, ते पूर्ण आमची टीम त्या दिवसापासून एल सी बीची टीम आणि लोकल पोलीस स्टेशनची टीम तो गुन्ह्याचा पाठपुरावा करत होती. अ, त्यांच्यामध्ये पूर्ण आजूबाजूची सी सी टी व्हीची तपासणी, जे वेगळे टेक्निकल एव्हिडन्स गोळा करणार, त्या पूर्ण पाठपुरावा करून आम्ही आता Kolhapur पोलीसने तीन आरोपी अ, निष्पन्न केले आणि ताब्यामध्ये अटक केलेले आहे. आणि त्यांच्याकडून जवळपास छत्तीस लाखाची आतापर्यंत जे गोल्ड गोल्ड रिकव्हरी आहे आणि गुन्हेमध्ये वापरलेले अ, वाहन ते सगळं जप्त करण्यात आलेलं आहे आणि पुढची तपास सध्या चालू आहे. अ, ते अ, जे आरोपी निष्पन्न आहे ते परराज्याचे, कर्नाटका अ, राज्याचे आहे आणि ते येऊन त्या दिवशी दिवसामध्ये घरफोडी करून गेलेले आहे.
व्यंकटेश रमेश याला बेंगलोर इथल्या वाल्मिकी नगरातून तसंच गिरीश व्यंकटेशला बोमवारा इथून पथकानं ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे तपास केल्यानंतर व्यंकटेश रमेशकडे एक्क्याण्णव ग्रॅम सोन्याचे आणि हिऱ्याचे दागिने तसंच गुन्ह्यात वापरलेली हत्यारं, एक चारचाकी आणि एक दुचाकी सापडली. त्यांनी चोरीतील काही दागिने विक्री करून ही वाहनं खरेदी केली होती. या प्रकरणात रणजित रमेश याचा सहभाग असल्यानं त्यालाही अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून सोळा तोळे सोन्याचे दागिने जप्त केले. या चोरट्यांकडून छत्तीस लाख सत्तर हजार रुपयांचे पंचवीस तोळे सोन्याचे आणि हिऱ्याचे दागिने, चार चाकी आणि दुचाकी तसंच या गुन्ह्यासाठी पुणे इथल्या सांगवीतून चोरलेली दुचाकी जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार संदीप बेंद्रे, विजय इंगळे, विशाल चौगले, विलास किरोळकर, अमित सरजे, समीर कांबळे, योगेश गोसावी, सुशील पाटील, हंबीर अतिग्रे तसंच सायबर सेलचे सचिन बेंडखळे, धनंजय घुगरे यांच्या पथकानं केली.